Arogya Jagruti.
जागतिक किडनी दिनानिमित्त आपण एक साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल याबाबत?
नाही, जागतिक किडनी दिनानिमित्त नाही, आपण इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे यावर्षी पहिलं अखिल भारतीय वैद्यकीय साहित्य संस्कृत संमेलन घेत आहोत. हे साहित्य संस्कृती संमेलन 2 दिवस, 14 फेब्रुवारी आणि 15 फेब्रुवारी, 2 दिवस हे प्रॉपर मोठं जसं साहित्य संमेलन त्याच धर्तीवरती आपण वैद्यकीय साहित्य संस्कृती संमेलन घेत आहोत. याच्यासाठी उद्घाटक म्हणून आदरणीय पानिपतकार आणि महान कादंबरीकार श्री विश्वास पाटील आपल्याला लाभलेले आहेत. तसेच या संमेलनाचे अध्यक्ष पद्मश्री डॉक्टर श्री जब्बार पटेल हे देखील अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. 2 दिवसाचा हा कार्यक्रम असेल. उद्या म्हणजे 14 तारखेला आपण सकाळी ग्रंथदिंडीने त्याची सुरुवात करणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांना आपण बाल साहित्य किंवा विद्यार्थ्यांच्याकडे आपण मागच्या महिन्यामध्ये कॉम्पिटिशन घेतली होती प्रत्येक शाळांमध्ये, तर त्या ज्या शाळांमधून जे पहिले दुसरे क्रमांक विद्यार्थी आहेत, त्यांना आपण जिल्हाधिकारी आदरणीय श्री दिलीप स्वामी यांच्या हस्ते आपण त्यांना फेलिसिटेट करणार आहोत. त्यानंतर ग्रंथदिंडी झाल्यानंतर मराठी गझल संमेलन, मराठी कवी संमेलन, मराठी ललित संमेलन असं 3 सत्र असणार आहे. संध्याकाळी उद्या म्हणजे 14 तारखेला शनिवारी संध्याकाळी आपण कीर्तावणी नावाचा नाट्यसंगीताचा कार्यक्रम देखील आपण आयोजित केलेला आहे.
सर, मेडिकल क्षेत्राशी संबंधित हे संमेलन आहे आणि आपण जब्बार पटेल सारखे जागतिक लेवलचे लेखक बोलवलेले आहात, इकडे पानिपतकार आहेत. सर, हे सांगड कशी?
कसं आहे, कुठल्याही वैद्यकीय व्यवसाय करत असताना इतर व्यवसायाचं आणि आमचं प्रोफेशनचं हा डिफरन्स आहे की आमचं डायरेक्ट कॉन्टॅक्ट पेशंटशी येतो, पेशंटचे इमोशन्स येतो, त्याचं दुःख आम्हाला आमचं दुःख वाटतं, त्याच्या खुशीमध्ये आम्ही नेहमी आम्ही खुश राहत असतो. हे पेशंट आणि डॉक्टरचं नातंच हे विशिष्ट नातं, त्याला कोणी डिस्क्राईब करू शकत नाही. तर ह्या नात्यामध्ये आम्हाला वेगवेगळे प्रत्येक पेशंट हा वेगळा अनुभव देऊन जातो, तर त्या अनुभवाचं कथन, त्या नात्याचं एक वेगळी गुंफ आम्ही या संमेलनात गुंफणार आहोत. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही आता विषय काढला तर 15 तारखेला 4 पद्मश्री पुरस्कार प्राप्त डॉक्टर्स आपल्याकडे येणार आहेत. आपल्या छत्रपती संभाजीनगरचं हे भाग्य आहे की हे एवढे मोठे आपण म्हणजे पद्मश्री पुरस्कार प्राप्त डॉक्टर्स आपल्याकडे येणार आहेत, आपल्या संमेलनाची तर शोभा वाढवणार आहेत. पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, नंतर पद्मश्री डॉक्टर जब्बार पटेल स्वतः, पद्मश्री डॉक्टर हिम्मतराव बावस्कर, पद्मविभूषण डॉक्टर कुकडे काका, म्हणजे त्यांना आम्ही कुकडे काका म्हणतो आदराने, या पद्धतीने आपण हे संमेलन आयोजित केलेलं आहे.
सर, हे संमेलन आयोजित करण्यामागची नेमकी भूमिका काय होती?
वैद्यकीय व्यवसाय करत असताना त्याला पेशंटसोबत रोज वेगवेगळ्या पेशंटसोबत डील करावं लागतं. प्रत्येक पेशंट हा त्याचं वेगळे अनुभव सांगून जातो, वेगळे त्याचं स्टोरी असते, वेगळे त्याच्या पीडा असतात, कधी त्याचं खुशी असते. तो उपचार घेऊन बरा झाल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरती आणि मनामध्ये समाधान असतं. ह्या सगळ्या संवेदना हा डॉक्टर हा जवळून बघत असतो, त्याच्या खुशीमध्ये खुश होत असतो, त्या दुःखात सहभागी होत असतो. हे सगळे आपण इमोशन्स एक डॉक्टरच्या मनात देखील असतात, ते इमोशन व्यक्त करण्यासाठी हे संमेलन आपण आयोजित केलेलं आहे.
सर, डॉक्टर म्हटल्यानंतर 24 तास दक्ष डॉक्टर आणि 24 तास हे समीकरण आहे, 24 आवर्स.
बरोबर. हां,
विरंगुळा म्हणून सनी आजकाल साहित्य संमेलनाकडे बघितलं जात आहे. आपण साहित्य संमेलन सुद्धा मेडिकल क्षेत्राशीच निवडलं, असं वाटत नाही का काहीतरी मिस होतंय कुठेतरी?
नाही, हे वैद्यकीय व्यावसायिक आपल्या कलागुणांचं प्रगटीकरण करणार, परंतु समोर ते श्रोते जे आहेत ते सर्वांसाठी ते खुले आहे. त्याच्यामुळे फक्त डॉक्टरांनी डॉक्टरांसाठी केलेलं नाही, डॉक्टरांनी त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी एक व्यासपीठ आपण त्यांना, आणि पूर्ण महाराष्ट्रातून डॉक्टर्स आलेले आहेत. आता उद्या कवी संमेलनामध्ये नांदेड, परभणी, पुणे, मुंबई, कोकणातून पण डॉक्टर येणार आहेत. म्हणजे असं आपण पूर्ण महाराष्ट्राचं एक एकत्रीकरण आपण त्यांना साहित्यिकांचं करणार आहोत.
सर, आपण जसं सांगितलं हे पहिले साहित्य संमेलन आहे डॉक्टरांसाठी, पण आमच्या माहितीस तर 2014 मध्ये असा एक प्रकार झाला होता, एक साहित्य संमेलन घेतलं गेलं होतं.
हो, हे मोठ्या प्रमाणावरचं आणि साहित्य आणि नुसतं साहित्य संमेलन नाही, साहित्य आणि संस्कृती संमेलन, म्हणजे याच्यामध्ये नाटक देखील आहे, त्याच्यामध्ये इतर कलागुण देखील आहेत.
संस्कृत
आशा वर्कर म्हणजे ज्या पब्लिक म्हणजे आपण रिलेटेड जे सगळ्यात म्हणजे या सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेचा कणा म्हणता येईल, परंतु डॉक्टर, सिस्टर आणि त्याच्यानंतर आशा वर्कर येतात, त्यांचा क्रमांक खालच्या लेवल लागतो, परंतु त्यांचा क्रमांक खालच्या जर लागत सगळ्यात महत्वाचं काम मात्र ते करतात.
रिलेटेड असते कणा
तर त्यांना देखील आपण व्यासपीठ या डॉक्टरांसोबत दिलेलं आहे. हे एक उपलब्ध करून हे एक महत्वाचं
उपलब्ध करून दिला. सर, यासाठी संपूर्ण राज्यभरातून आपण जसा उल्लेख केला, संपूर्ण राज्यभरातून किती डॉक्टर उपलब्ध होणार आहेत आणि किती हजेरी लावणार आहेत?
हो हो, आताच कवी संमेलनाचा आम्ही डेटा बघत होतो गुगल शीटचं, 81 तर कवीच आहे असं आहे. म्हणजे पूर्ण आणि श्रोते वर्ग प्लस आपल्या छत्रपती संभाजीनगर आपण 1000 कॅपॅसिटीचा मंथन हॉल आपण बुक केलेला आहे. पहिले आपलं ठरलं होतं IMA हॉलला करायचं, परंतु रिस्पॉन्स बघता आपण MIT मंथन हॉल आपण तिथे अकोस्टिक आणि
सर, थोडक्यात हळव्या मनाचा, हळूवार कवी मनाचा डॉक्टर.
बरोबर.
सर, यासाठी आपण काही नोंदणी फीस वगैरे काही ठेवली होती का? यासाठी काही अगोदर नोंदणी आपण हे केले होते का?
हा, कवी कसं आहे, रिस्पॉन्स जास्त मिळायला लागला तर आपल्या त्यानुसार आपण एक्सटेंड करण्याचा विचार. एक दिवसात आपण 2 दिवस केलेला संमेलन. पहिले कसा विचार होता की पहिले सकाळी कवी संमेलन, संध्याकाळी असं, पण आता रिस्पॉन्स जास्त आल्यामुळे आपण 2 दिवसात केलेलं. आपण नोंदणी केलेली आहे, नोंदणी फीस नाही आहे, परंतु गुगल फॉर्म ज्या डॉक्टरांनी भरले त्यांनाच आपण वाचण्याची संधी.
सर, एवढं मोठ्या स्तरावरचं हे संमेलन होत आहे, मोठमोठाले दिग्गज नेते इथं हजेरी लावतात. नेते म्हणजे दिग्गज डॉक्टर्स हे येतात. यासाठी कोणी राजकीय व्यक्तिमत्व आपण बोलवलेत का? कोणी हजेरी लावणार आहेत का? आपल्या व्यवसायाशी निगडीत असणार आरोग्यमंत्री असतील का गृहमंत्री असतील?
नाही, आपण यावर्षी काय केलेलं आहे, त्यांना म्हणजे इंडियन मेडिकल असोसिएशन छत्रपती संभाजीनगर 9 रत्नांना आपण सन्मानित करणार ज्यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये खूप सारे योगदान आहे. त्या 9 रत्नांमध्ये डॉक्टर आदरणीय भागवत कराड हे देखील आहेत. योगायोगाने ते भाजपाशी पण संबंधित आहेत आणि योगायोगाने खासदार आहेत आणि आमचे खरं पाहिलं तर इंडियन मेडिकल असोसिएशन छत्रपती संभाजीनगरचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत.
राज्यसभा हे
त्याच्यामुळे ते पण एक नवरत्नामध्ये आहेत. म्हणजे ते आमच्याकडून पण येणार आणि राजकीयकडून पण येणार.
पण डॉक्टर महात्मे सर पण राज्यसभेचे खासदार राहिलेले आहेत.
आता ते त्यांचं ऍडिशनल, पण आपण त्यांना त्यांचं कार्य बघून
कार्य बघून आपण बोलवलेलं आहे.
आणि प्लस त्यांचं कार्य बघून, त्यांचं कार्यच एवढं मोठे आहे की भारत सरकारने त्यांना पद्मश्री दिली आहे.
सर, शेवटचा प्रश्न, सर्व जनतेला आणि सर्व डॉक्टर पेशाशी निगडीत सर्वांना आपण काय आव्हान करणार आणि या संमेलनाला काय शुभेच्छा द्याल?
इंडियन मेडिकल असोसिएशनने आयोजित केलेलं हे पहिलं अखिल भारतीय साहित्य संस्कृत संमेलन. सर्व छत्रपती संभाजीनगर वासियांना ही विनंती राहील की त्यांनी या संमेलनास यावे. या संमेलनामध्ये ग्रंथदालन आहे, त्याच्यानंतर कलादालन, डॉक्टरांनी तयार केलेल्या कलाकृतीचं आपण ते प्रदर्शन करणार आहोत. आणि 2 दिवस भरगच्च कार्यक्रम, सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत भरगच्च कार्यक्रम आपण त्यांच्यासाठी घेत आहोत. सर्व शहरातील प्रबुद्ध नागरिकांना, म्हणजे ज्यांना साहित्याविषयी गोडी आहे, अशा सगळ्यांना विनंती राहील की त्यांनी मंथन हॉल MIT येथे यावे. इंडियन मेडिकल असोसिएशन तर्फे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला तुम्ही भरभरून पाठिंबा द्यावा.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहाँ हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है।
पेशेंट केयर गिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं. साथ में हम बदलाव ला सकते हैं.